नमस्कार, news18 लोकलच्या डेली weather update या सेगमेंटमध्ये मी नारायण काळे आपलं स्वागत करतो. नैऋत्य मान्सूनने राज्यामध्ये चांगली प्रगती केली असली तरी आता मात्र नैऋत्य मान्सून हा काहीसा मंदावला असून पावसाचा जोर देखील अनेक जिल्ह्यांमध्ये कमी झाल्याचं पाहायला मिळतंय. तरी देखील राज्याच्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा होतच आहे. पुढील 24 तासांमध्ये उत्तर कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भामध्ये 40 ते 50 किमी प्रति तास एवढ्या वेगाने वारे वाहून हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर कोकण आणि मराठवाड्यामध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता देखील हवामान विभागाने वर्तवली आहे. विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये 30 ते 40 किमी प्रति तास एवढ्या वेगाने वारे वाहून मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. पाहुयात 16 जून रोजी राज्यातील हवामानाची स्थिती काय राहील. सुरुवात करूया राज्याची राजधानी असलेल्या मुंबईपासून. मुंबईमध्ये मागील 24 तासांमध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाची नोंद झाली. पुढील 24 तासांमध्ये मुंबईमध्ये आकाश हे ढगाळ राहून हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर मुंबईतील कमाल तापमान हे 34 अंश सेल्सिअस एवढं राहू शकतं. पुण्यामध्ये देखील पुढील 2 दिवस हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर पुण्यामधील कमाल तापमान हे 32 अंश सेल्सिअस एवढं असणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातील आणखी एक महत्त्वाचं शहर म्हणजे कोल्हापूर. कोल्हापूरमध्ये मागील काही दिवसांमध्ये मुसळधार पावसाची नोंद झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आता मात्र कोल्हापूरमधील पावसाचा जोर हा ओसरणार असून पुढील 2 दिवस कोल्हापूरमध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मुंबई, पुणे आणि पश्चिम महाराष्ट्रातील हवामानाच्या स्थितीचा आढावा घेतल्यानंतर आता येऊयात मराठवाड्याकडे. मराठवाड्यातील बीड आणि जालना जिल्ह्यातील काही भागांमध्ये मुसळधार पावसाची नोंद मागील 24 तासांमध्ये करण्यात आली. पुढील 2 दिवस मराठवाड्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा विजांच्या कडकडाटासह होऊ शकतो अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो अशी देखील शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. 16 जून रोजी नागपूरमधील कमाल तापमान हे 40 अंश सेल्सिअस एवढं राहू शकतं. नाशिकमध्ये पुढील 2 दिवस हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता असून कमाल तापमान हे 35 अंश सेल्सिअस एवढं असणार आहे. तर मंडळी, हा होता राज्यभरातील हवामानाच्या स्थितीचा आढावा. एकंदरीत राज्यात कुठे जोरदार पाऊस तर कुठे ऊन पावसाचा खेळ पाहायला मिळतोय. मान्सूनने राज्यामध्ये चांगली प्रगती केली असली तरी आणखीनही मान्सूनने संपूर्ण राज्य व्यापलेलं नाही. विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये मान्सूनची प्रतीक्षा अजूनही कायम असून पुढील काही दिवसांमध्ये मान्सून संपूर्ण राज्य व्यापेल अशी अपेक्षा हवामान विभागाला देखील आहे.
असेच डेली वेदर अपडेट्स पाहण्यासाठी पाहत रहा local18 Marathi.